इंद्रायणीचं पसायदान. दहा जानेवारी. जग सगळ्या जगाचं. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. ती सगळ्यांना खूप आवडते, अगदी मनापासून, मनातल्या मनापासून. ती मनाला प्रसन्न करते, ताजंतवानं करते, टवटवीत हसरं करते, देखणं करते. कितीही नाकारलं तरी ती असतेच प्रत्येकाच्या मनात, अगदी मनातल्या मनात, अगदी वृद्धांच्याही. ती तरुणाईचा भाव असते, स्वभाव असते. या भावस्वभावात विभावाची किंचित छटा डोकावते खरी, ती असतेही खरी. पण ती खरी असली तरी खोटी समजायची असते, कारण ती तारुण्य सुलभ असते. ती विभावाची छटा खरी वाटायला लागली की आपली तारुण्य सुलभता आठवायची असते. आपल्या तारुण्य सुलभतेतली तिची ती छटा आठवायची असते. तिची ती छटाही सुंदर असते. ती खूप खूप सुंदर गोष्टी करते. ती खूप सुंदर सुंदर गोष्टी करते. ती जे सुंदर नसतं ते सुंदर करते. जे सुंदर असतं पण सुंदर समजलं जात नाही ते कुणाच्याही नजरेत भरेल एवढं सुंदर करते. जे सुंदर असतं आणि सुंदर समजलं जातं ते अधिक सुंदर करते. ती सौंदर्याला जन्म देते, सौंदर्याचा शोध घेते, सौंदर्याला आकार देते, प्रकार देते. ती सौंदर्याच्या गोंदनावर हलकेच हात फिरवते. ती सौंदर्याचं सुघटन करते, सौंदर्याचं गोंदन करते, सौंदर्याच्या गोंदणाला सौंदर्याचं कोंदण देते. ती सौंदर्याला सौंदर्याची किनार देते. ती पत्थरात गीत उत्कीर्ण करते, त्या गीतात शब्द पेरते, त्या गीताला गातं करते. तिचं गाणं बहरण्यासाठी आधीच बहकत असतं आणि बहकता बहकता कमालीचं बहरत असतं. तिची बात काही औरच असते. ती असते नवा किनारा, नव्या सागराला शोधणारी, जुन्या सागराला नवी करणारी. ती असते नवी लाट, सागरातल्या लाटांना नवी उसळण देणारी. ती असते नवी अनारकली, बोचऱ्या थंडीतल्या गुलाबकळीला नवा उमलता स्पर्श देणारी. ती असते नवी कोवळीक, उन्हातल्याच चटक्याला नवी शीतल कोवळीक देणारी. ती असते नवा चटका आणि नवी चटक, चटक्यालाही नवी चटक आणि चटकेलाही नवा चटका लावणारी. ती असते नवी ओलेती पारदर्शकता, नव्या भिजत्या पावसाला नवी ओलेती पारदर्शकता देणारी. ती असते चांदण्याचं नवं टिपूर रुपडं, पिंपळाला नवी चंद्रमौळी सळसळ देणारं. ती असते अगदी नवं नक्षत्र, अंधारात क्षणाक्षणाला नवा शृंगार भरणारं.
ती असते नवं इंद्रधनुष्य, स्वतःच स्वतःची नवी तार छेडणारं, स्वतःच्या रंगात नवं अपस्करण भरणारं. तिच्यामुळं रंगाचे आत्मे गडद गडद होत जातात आणि गडदपणातल्या सौंदर्याचं नवं दर्शन घडवतात. तिच्यामुळं रंगाचे आत्मे फिकट फिकट होत जातात आणि फिकटपणातल्या सौंदर्याला नवं पारदर्शन देतात. ती रंगांना सुसंगती देते आणि विसंगतीही नवी सुसंगती पेरते. ती उधळत्या रंगांना स्थिरचित्त करणारी रंगावली देते आणि स्थिरचित्त रंगावलीच्या अस्थिर आकारांना त्यांच्या मनासारखं बदलवत ठेवते. त्यासाठी ती नव्यानं प्रवृत्त होत असते, तर कधी जुन्याची तेवढीच ताजी टवटवीत सुंदर पुनरावृत्ती साधत असते. ती म्हणजे रंगावलीचं बहारदार नृत्य असतं. तिच्या नृत्यातल्या रंगकणांचे पदन्यास गतिमानतेनं थिरकत असतात. तिच्या नृत्यातल्या रंगकणांच्या गतिमान बदलत्या मुद्रा तेवढ्याच उत्कट गतिमानतेनं चेहऱ्यावर उतरत असतात. सौंदर्याच्या अमूर्त आत्म्याला तेवढ्याच उत्कटतेनं सौंदर्यासाठी आसुसलेल्या शरीराचा शोध घेत असतात. सौंदर्यासाठी आसुसलेल्या शरीराला सौंदर्याच्या अमूर्त आत्म्याचा शोध असतो. ती ह्या दोन शोधांमध्ये रेशमाचा भावबंध प्रस्थापित करत असते. होय, ती फॅशन असते. फॅशनचं जग सगळ्या जगाचं असतं. फॅशनच्या जगाला सतत गतिमान ठेवण्यासाठी काही जण जाणीवपूर्वक झटत असतात. फॅशनच्या फॅशनेबल ग्रंथात नवनव्या सुंदर पानांची भर टाकत असतात. ह्या पानांमध्ये फॅशनच्या आठवणींची सुंदर फुलं जाणीवपूर्वक ठेवत असतात. आठवणींच्या या फुलातून नव्या सुगंधाचे आविष्कार उगवत असतात. फॅशनच्या नवनव्या आकृतिबंधांना घडवणारे त्या आकृतिबंधांच्या बदलत्या बंधनात मुक्तपणे जगत असतात. कोको चॅनल या फॅशन डिझायनरचं आयुष्य म्हणजे फॅशनच्या नवनव्या देखण्या आकृतिबंधाची मुक्त उधळण होती. दहा जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला ह्या मृत्यूच्या प्रदेश फिरताना कोको चॅनलनं नव्या फॅशनची देखणी उधळण साधली असेल का? मृत्यूलाही नवी फॅशन दिली असेल.